हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा. आणि घरातले सगळे काम उरकून घेतलेले आहेत आणि सकाळी काय मला आज ब्लॉग बनवायला जमला नाही, तर सकाळचं काही रुटीन शेअर करता आलं नाही. तर म्हणलं चला आज करणार आहे, कढी करणार आहे. तर बघा एक अर्धा लिटरचं पॅकेटमध्ये दही होतं, अर्ध दही वापरलेले आणि म्हणलं चला आता जितकं शिल्लक राहिले त्याची कढी करू. तर अगोदर ना हे दही आहे माझ्याकडं, ते सगळं मी पातेल्यातच काढून घेते. म्हणजे ते काही पॅकेटमध्ये दही आणलं होतं, म्हणलं आता हे असं उरलंय तर शिल्लक राहण्यापेक्षा पातेल्यात असं पाणी दही काढून घेतलेलं आहे मी. तर इतकं असं दही आहे, पातेल्यामध्ये दही काढून घेतलं आणि इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेले आणि बेसन मी साईडला नाही असं चाळून घेतलं, दहीमध्येच बेसन पण चाळून घेत आहे. आणि दही आणि बेसन छान इथं मी मिक्स करून घेणार आहे. तर इथं मी सगळं बेसन चाळून घेतलं आणि त्याच्यानंतर गाठी नाही होणार त्यासाठी मी फक्त दही आणि बेसन छान इथं फेटून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी नंतर टाकलं आणि फेटून छान घेतलेले. त्यानंतर बघा दही आणि बेसन असं मिक्स करून घेतल्यानंतर मी कोथिंबीर आणि मिरची कट करायला घेतलेली. कोथिंबीर नीट करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेते आणि मिरची पण कट करून घेतलेली आहे. 3 मिरची घेतलेली होती मी. जिरी तेल गरम झालं की मी पहिल्यांदा जिरी, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि छान तडतडलं की मिरची पण टाकलेली आहे. मिरची वाटून नाही घेतली, अशीच कट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर दही बेसन मिक्स केलेलं ते पण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हळद मीठ टाकून छान इथं मिक्स करून घेते. आणि त्यानंतर हळद थोडी कमी वाटली त्यामुळे हळद पण टाकली आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेली. तर साधी सिंपल अशी छान इथं मी कढी करून घेतलेली बघा. तर आता टायमिंग झालाय बघा 5:30. चहाही पिला आणि मसाला पण करायचा होता, तर म्हणलं चला मिरची पण घेऊन येऊ. आता मिरची आणायला चाललो होतो आम्ही. तर बघा असं जातानाच 5:30 5:45 वाजले होते. तर पुढं ट्रॅफिक पण भरपूर होतं. त्याच्या अगोदर आम्ही इथं एक माझ्याकडं अशी शेगडी पण आहे, तर ती पण रिपेरिंग करायची होती आणि असं फ्रीजचं बॉक्स पण होता, त्याचं पण वायर खराब झालं होतं. तर हे दोन्ही रिपेरिंग करायला टाकलं. तर ही शेगडी पण अशी आहे माझ्याकडं. त्यानंतर मग मी ते रिपेरिंग करायला टाकलं आणि म्हणलं भाजी पण घेऊ. तर इथून मी अगोदर भाजी पण घेतलेली. तर चवळीची भाजी इथून मी घेतली.
आणि काय भाजी घेऊ ते पण समजत नव्हतं म्हणजे भाजीचं. तर भाजी पण घेतली छान सगळ्या अशा. आत्ताच माझी भाजी लावली होती, 4:30 5:30 वाजता भाजीवाले बसतात, तर भाजी पण घेतली इथून. आणि त्यानंतर बघा मी मिरचीच्या दुकानामध्ये आले होते, तर इथं बघा 3-4 अशा प्रकारच्या मिरच्या होत्या. आणि नंतर बघा मी इथं ह्या दुकानातूनच सामान काय पण घेत असते घरातलं राशनचं. आणि इथं मी मिरची घेत आहे, माझ्या मिस्टरांनी घेत आहे तिथं मिरची. बरोबर 1.5 किलो मिरची मी इथं घेतली. सगळं धने खोबरं पण घेतलेलं आहे.
तर बघा मी मिरची घेऊन आलेली आहे आणि म्हणलं चला सांगू आपण कशी आणली मिरची आणि कशी भेटली, किती किमतीने भेटली ती पण सांगते. आणि घरी यायला बघा मला 7, 6:45, 7 वाजले. तर मिरची बघा मी अशी घेऊन आलेली आहे आणि 300 रुपये किलोने भेटली आणि 1.5 किलो मिरची मी घेतलेली आहे. तर खोलून पण दाखवते तुम्हाला कशी आहे मिरची. 2-3 प्रकारच्या होत्या, मी ही घेतली. तर बघा अशी आहे मिरची. तर अशी मिरची आहे, छान आहे. आणि 1.5 किलोच घेतलेली आहे, कारण गेल्या वेळेस मी थोडा जास्त केला होता तर ते काय संपलतच नव्हता, म्हणून म्हणलं 1.5 किलोची मसाला करणार आहे, वर्षभर गेला तरी भात झाला. तर बघा मी 1.5 किलो मिरची घेतली आणि तुमच्यासोबत शेअर पण करते कशी आणली आणि किती किती पैशाने आणली ती पण शेअर करते. म्हणलं चला सांगू तुम्हाला पण मी मिरची आता आणि मसाला करताना पण तुमच्यासोबत शेअर करेल मी कसा मसाला करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी ही पण मिरची आणलेली आहे, काश्मीरी लाल मिरची म्हणतात. मी याच्या अगोदर कधीही मिरची मसाल्यामध्ये टाकत नव्हते, पण आता पहिल्यांदाच टाकणार आहे. आणि फक्त पावशेरच आणलेली आहे. आणि खडा मसाला तिथं नव्हता, ते म्हणले उद्या दुपारी येईल, तर खडा मसाला काय घेऊन नाही आले. धने पण आणलेले आहेत, अर्धा किलो आणलेले धने. आणि त्याच्यानंतर मी खोबरं, घरात थोडंसं खोबरं आहे त्यामुळे बघा मी पावशेरच खोबरं आणलेले. आणि 2 प्रकारचे खोबरे पण होते, 40 आणि 50 रुपये पावशेर. तर हे 50 रुपये पावशेरचं घेतलेलं आहे मी खोबरं. ते मिरचीच्या मसाल्यासाठी हे चांगले म्हणले. 40 रुपयेवालं ते थोडंसं वल्ल होतं आणि हे 50 रुपये पावशेरने दिलेलं आहे, मिरचीसाठी चांगले म्हणजे मसाल्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी भाजी पण घेतली तिथूनच. तर मला सांगते तुम्हाला भाजी पण, चवळीची भाजी घेतली. आणि एक भाजी, आता ही चवळीची भाजी स्वस्त असायची, पण आता उन्हाळा असल्यामुळे एक भाजी 20 रुपयाला भेटली. तर मी 2 भाजी घेतलेली, एक भाजी थोडीच होती त्यामुळे 2 भाजी घेतलेले. आज करणार आहे चवळीची भाजी आणि चवळीची भाजी नीट करायची. आणि मिरची पण बघा 300 रुपये किलोने भेटलेली आहे, 280 रुपयेची पण होती आणि त्याच्यापेक्षा कमी पण होती. पण इथं मिरचीचं वरचं साल जे असतं ते थोडंसं जाडसर होतं, त्यामुळे मी ती मिरची नाही घेतली, ही मिरची घेतली अशी पातळ सालीची घेतलेली, कारण ही मिरची अशी तिखट असते त्यामुळे घेतली. आणि आता मसाला पण करायचा आहे, तर चला अगोदर स्वयंपाक करते. आणि
तर मी मिरची आणली आणि तुमच्यासोबत शेअर पण केली कशी आणली, किती आणली. त्यानंतर लगेच मी भाजी नीट करायला घेतलेली, कारण टाईम पण झाला होता भाजी, आणि म्हणलं भाजी नीट करायला पण वेळ लागतो. तर अगोदर मी इथं भाजीच नीट करायला घेतलेली.
तर दोन दोन गड्डी होती भाजीची. तर म्हणलं चला पटकन भाजी नीट करून घेऊ. आणि भाजीच्या गड्डी पण मोठ्या होत्या आणि इथं वेळ पण लागला भाजी नीट करायला. तर सगळ्या भाजी एक पहिले भाजी नीट करून घेतली, आता इथं दुसरी पण भाजी नीट करायला घेणार आहे आणि दोन भाज्यासोबतच करणार आहे. तर दोन्ही भाज्या इथं नीट करून घेतल्या आणि लगेच सगळं भाजीच्या काड्या सगळ्या पिशवीत भरून ठेवलेल्या आहेत इथं मी. त्यानंतर बघा मी किचनमध्ये आले आणि भाजी जास्त निघाली कारण दोन होत्या त्यामुळं, आणि मोठ्या पातेल्यातच घेतलं आणि दोन वेळेस भाजी अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ भाजी अशी मी धुवून घेतली. त्यानंतर एक मोठं पातेलं गॅस चालू केला आणि मोठं पातेलं ठेवलं आणि सगळी भाजी त्याच्यामध्ये अगोदर टाकली आणि मोठ्याच पातेल्यात घेतली भाजी, कारण भाजी पण जास्त होती त्यामुळं. आणि त्याच्यानंतर मी एक तांबे पाणी टाकलं भाजी शिजण्यासाठी. तर इथं भाजी अशी छान शिजायला टाकली होती. तर बघितली शिजली का भाजी, तर शिजली होती भाजी. त्यानंतर मी गॅस बंद करून घेतला इथं आणि त्याच्यानंतर मी ही सगळी भाजी चाळणमध्ये अशी काढून घेणार आहे. तर इथं मी सगळी भाजी चाळणमध्ये काढून घेतली. तर सगळी भाजी काढून घेतल्यानंतर थोडंच पाणी, त्याचं भाजीचं पाणी मी टाकून दिलेलं आहे सगळं आणि अशा मोठ्या प्लेटीत ती भाजी चाळणीतली काढून घेतली. आणि त्यानंतर मी एक तांब्यात थंड पाणी घेतलेलं आहे आणि अशी भाजी आता ही सगळी अशी भाजी अशी पिळून घेणार आहे मी ही भाजी. तर इथं सगळी भाजी इथं मी अशी चांगली गच्च पिळून घेणार आहे. तर ही चवळीचीच भाजी अशी करतात, शिजवून पाणी काढून आणि अशी भाजी पिळून करायची असती. तर भाजीला त्याच्या भाजीसाठी बघा मी नंतर ह्याच्या इथं शेंगदाणे, लसूण, मिरची घेतलेली आणि हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि प्लेटीत एका भाजी अशी मोकळी करून घेतलेली. तर मी अशाच पद्धतीने भाजी, ही चवळीची भाजी मी अशाच पद्धतीने करत असते आणि तुमच्यासोबत इथं शेअर पण करते. तर थोडंसं पहिलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि मिक्स केल्यानंतर सगळं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे, मिरची, लसूणचं कूट टाकून घेतलं आणि मीठ टाकून असं छान इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बाकी कढई गरम झाली, तेल गरम करायला ठेवलं आणि तेलामध्ये दुसरं काय नाही टाकलं, मी भाजी टाकून घेतलेली आणि भाजी तर सगळी अशी छान मिक्स करून घ्यायची. तर बघा मी कशी माझ्या पद्धतीने भाजी करते ही तुमच्यासोबत आज मी तर शेअर केलेली. तर मी चवळीची भाजी अशी करत असते आणि छान पण होती. पटकन थोडीच एक दोन उकळी झाली की काढायला पाहिजे होती, मी थोडी जास्त शिजली होती माझ्याकडून त्यामुळं अशी झाली. पण मी सगळी छान मिक्स करून घेतली, हळद पण टाकली होती आणि सगळी मिक्स करून घेतल्यानंतर थोड्या झाकून ठेवली. तर इथं बघा अशी छान मी भाजी तयार करून घेतलेली आणि झाकून ठेवली होती थोड्या वेळ, तर भाजी इथं झाली तयार.
अगोदर भाजी करून घेतली आणि भाजीबरोबर आज मी भाकरी करणार आहे. तर कसा वाटला ब्लॉग आजचा ते पण कमेंट करून सांगा. त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.